हे आमचे मित्र योगेश महाराज गायके असं व्यक्तिमत्व आहे माऊली हे. आज तुम्हाला सांगतो, एक गुण नाही या माणसाच्या अंगी. हे सर्वप्रथम महाराष्ट्राच्या पोलीस दलात आहे. हे महाराष्ट्राच्या हितासाठी पोलीस दलात असून काम करतात. दुसरं म्हणजे जर अध्यात्मामध्ये आलं तर माऊली यांचा कंठ, यांचा जर गायन ऐकलं तर पूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारे असे आमचे मित्र योगेश महाराज गायके आहेत. यांचं जर लेखन ऐकलं तर पोलीस दलामधले पोलीस वर एक पुस्तक काढलं माऊली त्यांनी. ते पुस्तक जर वाचलं तर कुठं काय अडचणी येणार आहेत त्या पुस्तकामधून व्यक्त करतात हे माऊली आहेत. स्वतः लेखक आहेत. जर लेखन हातात घेतले आणि लिहायला लागले तर माऊली त्यांचे लेखन जर हातात आली तर कविता पूर्ण होती. पौर्णिमाचा चंद्रमा जर त्यांच्या नजरेसमोर आला माऊली तर निश्चितच ते त्या चंद्रावर कविता लिहिणारे असे आमचे मित्र योगेश महाराज गायके यांची आत्ताच एक महिन्यापूर्वी कोण बनल महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार याच्यामध्ये महाराज निश्चित पहिला नंबर यायचा आहे, पण काही कारणास्तव तिथल्या सिस्टमनी त्यांना महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार दुसरं नंबर देऊन गौरव केलं महाराज. त्यांचं वर्णन करावं तेवढं. आज आम्ही जगदंबा संस्थान घोसगाव इथं आलेलो आहोत. अतिशय प्रेमळ असं वातावरण आहे, आनंदीमय वातावरण आहे, भाविक वातावरण आहे. इथं नामस यज्ञ चालू आहे, तिथून तुम्ही ऐकत असताल हरिनामाचा नामयज्ञ चालू आहे. माऊली, अशा वातावरणात आमच्या महाराजांचं साधक बाधक दोन शब्द आम्हाला बोलायचे महाराजांशी. महाराज, आम्हाला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा. महाराज, सामान्यांना, सामान्य जीवाला जर एखादी कोणची बी छोटी मोठी प्राप्ती करायची असेल खूप कष्ट घ्यावं लागते. तुम्ही अनेक असे काही कार्य करतात, याच्या मागचं राज काय आहे आमच्या सर्वसामान्याला सांगा.
सर्वप्रथम आमचे असणारे परममित्र श्री कैलास बापू यांचे खूप खूप धन्यवाद. वास्तविक त्यांनी जे माझं मोठेपण तुमच्यासमोर प्रस्तुत केलेलं आहे, वास्तविक तेवढा काही मोठा आणि पात्रतेचा व्यक्ती नाही आहे. मी वारंवार एक असणार प्रमाण मी सांगत असतो,
मज पामर
मज पामर आहे काय थोरपण पायाची वाहन पाहिजे. म्हणजे मी पायाच्या वाहनासारखा असणारा एक व्यक्ती आहे. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला एवढ्या गोष्टी कशा काही प्राप्त झालेल्या आहेत, तुम्हाला कीर्तन करता येतं, गायन करता येतं, लेखन करता येतं, पोलीस दलामध्येही तुम्ही चांगल्या प्रकारे काम करत आहात, ह्या गोष्टी तुम्हाला कसं काय? मला असं वाटतं की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याचं कारण आहे तुमचा असणारा छंद, तुमची असणारी आवड आणि तुमची रमून जाण्याची असणारी वृत्ती.
वा.
प्रत्यक्ष जगद्गुरु तुकाराम महाराजांचं एक अत्यंत गोड प्रमाण आहे की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा दे. तर तुमच्या असणारी जी मनाची प्रसन्नता आहे, मनाचा असणारा एक प्रकारे असणारा जो ठाम निर्णय, तो तुमच्या असणाऱ्या प्रत्येक स्वरूपाच्या यशापर्यंत नेऊन पोहोचवतो. त्यासाठी तुम्हाला त्या परिस्थितीमध्ये, त्या वातावरणामध्ये, त्या संगतीमध्ये जावं लागेल. तर आम्हाला संगती आदरणीय आमचे सुनीलजी सोलाट हे आमचे गुरुजी आहेत, त्यांची संगती लाभली. उमेश आनंद शास्त्री यांची संगती लाभली. कैलास बाप्पू, आमचे किशोर महाराज दिवटे, चांगल्या चांगल्या माणसाची संगती लाभली. ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला प्रगती करायची आहे त्या त्या क्षेत्रातील व्यक्तीची जर तुम्ही संगती केली, त्या वातावरणात गेले, त्या परिस्थितीमध्ये गेले, तर नक्कीच तुम्हाला फुल नाही पण फुलाची पाकळी मिळाल्याशिवाय राहत नाही. फक्त ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या मनावर, तुमच्या कर्तृत्वावर आणि तुमच्या प्रयत्नावर अवलंबून आहेत, डिपेंड आहेत. तर मी तमाम असणाऱ्या विद्यार्थीजनांना हे सांगेन की तुम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टी करू शकता. फक्त एक आहे की तुम्हाला जे आवडतंय त्याचा अगोदर शोध घ्या, मग त्या आवडीनुसार तुम्ही काय करा, त्या परिस्थितीमध्ये, त्या वातावरणात, त्या संगतीमध्ये जा आणि मला ही गोष्ट प्राप्त करायची आहे हा मनामध्ये ठाम निश्चय ठेवा. नक्कीच ती गोष्ट तुम्हाला परमात्मा दिल्याशिवाय राहत नाही.
वा महाराज, छोट्या आणि मोजक्या शब्दामध्ये तुम्ही आम्हाला इतकं बी प्रभावित केलं. जे म्हणतात ना, मन जे आवडतं ते तो अति मूर्ख करू शकतो, पण हर गोष्टीला आवड बनितो त्याला बुद्धिवान मानलं जातं. असं तुमचं काहीतरी व्यक्तिमत्व वाटलं आम्हाला. मनपसंद चीज तो अति मूर्ख कर सकता है, मगर हर चीज को मनपसंद बनाना ये बुद्धिमान व्यक्ति का रहस्य है, उसमें आप आ गए महाराज. खरंच आनंद वाटला महाराज. महाराज, आणखीन एक असं म्हणणं आहे आमचं सर्वसामान्य लोकांचं की बाबा आम्ही खूप ईश्वराच्या चांगल्या लोकांच्या संगतीत जाण्याचा प्रयत्न करतो, पण आम्ही थोडं जर त्यांच्या संगतीत गेलो तर आम्हाला त्यांचा थोडंसं वेगळं पण वाटतो आणि आम्ही तिथून दूर होतो, देवापाशी जाण्याचा प्रयत्न करतो, पण देव आमची मनीच्छा पूर्ण नाही केली तिथं नैराश्य येते आणि ते नैराश्य आल्यानंतर आम्हाला पुन्हा त्या देवाकडे नको वाटतं. किंवा संत सानिध्यात जर जायचं म्हणलं, जावं वाटतं, पण तिथं गेल्यावर पुन्हा आणखीन काही दिवसांनी मन व्याकुळ होतं, तिथून सुद्धा मन हटलं जातं. आणि तुमचं याच्यावर काय मत आहे? देवापाशी जाताना मनीच्छा घेऊन जातो माणूस आणि ती पूर्ण नाही झाली तर नैराश्य येते, याच्या मागचं कारण काय?
वास्तविक परिस्थिती अशी आहे कैलास बापू की तुम्ही देवाकडे गेल्यानंतर तुम्हाला नैराश्य येतं किंवा तिथं तुम्हाला रमू वाटत नाही. त्याचं कारण हे आहे की हा एक सृष्टीचा नियम आहे. ज्या गोष्टी आपल्या हिताच्या असतात त्या गोष्टी माणसाला करू वाटत नाही. उदाहरणार्थ साखर खाणं ही हिताची नाहीये, ती आपल्याला खावी अशी वाटेल, पण एखाद्या लिंबाचा पाला हा आपल्या शरीराच्या हिताचा आहे, पण तो आपल्याला खाऊ वाटणार नाही. उदाहरणार्थ लोक अशा एक कीर्तनाला जायचं म्हटलं का लोकांना कंटाळा येतो आणि एखादा दुसरा असणारा एखादा मनोरंजनाचा कार्यक्रम असेल, म्हणजे विशिष्ट प्रकारचं नाच गाणं हे ते, लोक तिकीटं काढून तिथं जातील. कदाचित ते लोकांच्या हिताचं. उदाहरणार्थ दूध प्यायचं म्हटलं का आपल्याला कंटाळा येतो, ते दूध चांगलं आहे पण दारूच्या दुकानावर लोक लाईनला लागतात. तसं देवाकडे जायचं म्हटलं का लोकांना कंटाळा येतो, पण वास्तविक जरी कंटाळा आला तरी आपलं हित तिथंच आहे. म्हणून आवर्जून आपण तिथं जायला पाहिजे, तीर्थयात्रा करायला पाहिजे, परमात्म्याचं नामस्मरण करायला पाहिजे. त्यांना आपली चित्ताची शुद्धी होती आणि ज्याचं चित्त शुद्ध आहे त्यानं ठरवलेली प्रत्येक गोष्ट जी आहे ती त्याला प्राप्त होते. मग तुमचं चित्त शुद्ध नाहीये तर तुमची असणारी जी प्रार्थना आहे ती देवापर्यंत कशी पोहोचल? त्यासाठी तुम्हाला नामस्मरण, चिंतन करावं लागेल, परमात्म्याची भक्ती करावं लागेल. मग तुमची चित्ताची शुद्धी होईल. चित्ताची शुद्धी झाली का परमात्म्याची तुमचं कनेक्शन तुटलं जातं आणि मग तुमच्या असणाऱ्या प्रत्येक असणाऱ्या डोक्यामध्ये निर्माण होणाऱ्या ज्या कल्पना आहेत त्या पूर्ण होतात. आता तुम्ही देवाच्या जवळ जाणार आहेत, थोडा वेळ थांबणार आहेत, एकतर तुम्ही तिथं मनही लावत नाही आणि मग तुमच्या असणाऱ्या मनाच्या ज्या कल्पना आहेत त्या पूर्ण होत नाहीत आणि तुम्ही निघून येता. अरे बाबा थोडं थांबा, थोडा वेळ लागू द्या, थोडं तिथं चिंतन करा, अंतःकरणातून, भावनेतून, विचारातून परमात्म्याची भक्ती करा. नक्कीच तुमच्या असणाऱ्या प्रत्येक ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे उदाहरणार्थ एखादा व्यक्ती तुम्ही असं पाहिला का डायरेक्ट 10वीला गेलाय किंवा एखादा डायरेक्ट MBBS झालाय, असं आहे का काही? नाही. त्याला हळूहळू हळूहळू पायऱ्या ओलांडत ओलांडत तिथपर्यंत जावं लागेल. तसं तुम्हाला जे प्राप्त करायचंय, तुम्हाला जे मिळवायचंय, ज्या मागणीसाठी तुम्ही देवाच्या जवळ गेलेला आहे ते तुम्हाला निश्चित मिळणार आहे. पण देवापर्यंत तुमची प्रार्थना जाण्यासाठी, ते कनेक्शन जुळण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. तुमचं मनातील पाप दूर होणं गरजेचं आहे, मन शुद्ध होणं गरजेचं आहे. मग एकदा त्याची कनेक्शन जुटलं रे जुटलं का तुम्ही मागता ते तुम्हाला मिळेल. तुकाराम महाराजांचं प्रमाणे नाही देखील ते मिळेल भोगसुखाचे सोहळे.
क्या बात.
म्हणजे आम्ही कधी ज्याची अपेक्षाही केल्या नाही ते आम्हाला प्राप्त झाले. याचं कारण काय की मनाची शुद्धता, तेवढा असणारा परमार्थातला असणारा उच्च कोटीचा असणारा भाव आणि तेवढी असणारी तपश्चर्या, 100% प्रत्येक गोष्ट प्राप्त होऊ शकते. पण थोडा दम धरा ना.
पण याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे, म्हणजे ती कुठली माहिती आहे का, की तुम्ही देवाकडे जाताय, देवाला काही मागण्याकडे नका जाऊ, कारण तुम्ही त्याच्यावर प्रेम करताय, प्रेमासाठी जाताय ना त्याच्याकडे, मागण्यासाठी थोडी जाताय. प्रेमासाठी इथं तुकाराम महाराजाचं आणखी एक प्रमाणे, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठलाची. तिथं प्रेम मागा, कारण तो प्रेमाचा पुतळा आहे. तर तसं भगवंताकडे मागणे, जसं आई नाही का, आई मुलावर प्रेम करते, त्याच्याकडून काही अपेक्षा नाही करते. त्या आई ज्यावेळेस त्या मुलाला खाऊ घालते तर त्या मुलाचं पोट भरलं तरच आईला आनंद होत असतो. कारण काय की त्या आईवर असणारं प्रेम, त्या मुलावर असणारं प्रेम आहे का, म्हणून ईश्वराकडे कधी कुठल्या गोष्टी मिळतं तुम्हाला. महाराजांनी आत्ताच सांगितलं कुठलं काय मिळतं तुम्हाला, न देखील ते मिळे भोग सुखासो, सगळं मिळणार आहे. पण वास्तविकरित्या तुम्ही काही अपेक्षा ठेवून जाणं, माऊली इथं ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात अपेक्षा नसणं गरजेचं, कारण की अपेक्षा ज्ञानोबा सांगतात जयाचे ठाई पांडवा अपेक्षे नाही रे गावा, सुखाची चढावा जयाची असे.
वा
कधीही कुठल्याही गोष्टी ज्या माणसाला कुठली अपेक्षा नाही आहे त्या माणसाचं सुख दैनंदिन वाढत जात असतं. त्यामुळे भगवान परमात्म्याकडं किंवा अध्यात्मात आल्यावर तर तुम्ही काही विशिष्ट हेतू घेऊन येऊ नका, तिथं प्रेमासाठी या.
वा.
आलं पाहिजे माणसाने. नाही तर तुम्ही अजून ठरवून आले मला हे मिळणार ते मिळणार, अपेक्षा भंग होणार तुमची. अपेक्षा घेऊन येऊ नका प्रेम अध्यात्मामध्ये. कुठल्या गोष्टीत तुम्ही अध्यात्मामध्ये असतात कुठल्या असतात त्यात अपेक्षा नसलं तर तुमचं सुख नक्कीच वाढेल.
हे बघा, आमच्या उमेश महाराजांनी खूप छान अशी प्रतिक्रिया दिली. पण महाराज, हे तुमचा अभ्यास आहे, तुम्ही ह्या ह्या इथपर्यंत पोहोचलेले आहेत म्हणून. पण सर्वसामान्य जीव जो आहे ना, तो सर्वसामान्य जीव म्हणजे जिथं सिद्धी सिद्धी प्राप्त होती तिथंच जावा. आता योगेश महाराजांनी सांगितलं, तुम्ही जर देवांची भक्ती केली, देवाच्या जर पहिलीपासून दहावीपर्यंत गेले, निश्चितच बोर्डाच्या परीक्षेला तुम्ही यशस्वी होताल. तसं तुम्ही जर देवाच्या भक्ती केली आणि भक्तीमध्ये रमले तर तुम्हाला निश्चितच सिद्धी प्राप्त होईल. सिद्धी प्राप्त होणे म्हणजे काय? रिद्धी आणि सिद्धी. रिद्धी आणि सिद्धी म्हणजे तुमच्या मनीच्छा पूर्ण होणे. सिद्धी प्राप्त होणे म्हणजे तुम्ही ठरविलं, एखादा कल्पना तुमच्या डोक्यात आली, ती कल्पना सादर केली आणि ती यशापर्यंत गेली म्हणजे आपल्याला सिद्धी प्राप्त झाली. महाराजांचं सोपं आणि साधं वाक्य असं की तुम्ही निश्चितच सातत्य ठेवा, तुमचं निश्चितच भलं झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सिद्धी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या टायमाला तुम्हाला सिद्धी प्राप्त होईल, तुम्ही निश्चितच चांगल्या आणि उत्तम अशा मार्गाने चालल्याशिवाय राहणार नाही.
वास्तव परिस्थिती अशी आहे बापू, यामध्ये उमेश महाराजांनी जे उत्तर दिलेलं आहे तर तशा प्रकारचे असणारे लोक या जगामध्ये 5% पण नाही. आणि 5% लोक जे आहेत तर वास्तविक मला असं वाटतं की ते ज्ञानी आहेत की जे भगवंताकडे प्रेमासाठी जातात आणि कसलीही कोणत्याही प्रकारची अपेक्षा करत नाही. पण इथं असणारा जो 95% वर्ग आहे त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी अपेक्षा असतात.
क्या बात है.
म्हणजे त्याच्या डोक्यात एक दोन गोष्टी असतात, एक म्हणजे रिवॉर्ड आणि एक म्हणजे पनिशमेंट.
बरोबर.
म्हणजे देवानं मला पनिशमेंट करू नये आणि देवानं मला चांगल्यापैकी काहीतरी रिवॉर्ड द्यावं,
पनिशमेंट म्हणजे काही वा
शिक्षा देऊ नये. म्हणजे मी जे करतोय त्या पापापासून मला त्यांनी काहीतरी असं म्हणजे काहीतरी असं संकट माझ्यासमोर आणू नये, मला काहीतरी दुःख प्राप्त होईल असं काहीतरी माझ्यासमोर उभा करू नये, ही एक अपेक्षा असते. आणि दुसरी अपेक्षा जी आहे तर ती देवानं मला काहीतरी रिवार्ड द्यावं, म्हणजे माझ्या मनातल्या असणारी इच्छा पूर्ण कराव्यात. या दोन गोष्टीची अपेक्षा घेऊन जवळपास या जगातले 95% लोक देवाकडे जात असतात. आता वास्तविक परिस्थिती अशी आहे की जर आपण असं सांगितलं की तुम्ही देवाकडे जा, कोणत्याही प्रकारची अपेक्षा करू नका, तुम्ही फक्त मनामध्ये प्रेमभाव ठेवा, हा जर भाव ठेवला, हे जर सांगितलं तर लोक विचार करतील की मग देवाकडे जायचं कशाला? हा एक महत्वाचा प्रश्न. 5% लोक म्हणतील की जाणं गरजेचं आहे, पण 95%चं काय? आता याच्यामध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगतो, आता साईबाबा असेल, येशू ख्रिस्त असेल किंवा मग तुमचे स्वामी समर्थ असतील, की बहुतांशी 80-90% लोक काहीतरी अपेक्षा करूनच यांच्याकडे काहीतरी मागत राहतात, प्रत्येक वेळी काहीतरी मागत राहतात. वारकऱ्यामध्ये जवळपास 50-60% लोक असे आहेत की पंढरपूरला पांडुरंगाकडे जातात आणि कोणत्याही प्रकारची अपेक्षा करत नाहीत, आणि जरी केली तर म्हणतात या संतास निर्मी हेच मजले आणि तो तुझे काही न मागू देवा. तर याचंही कारण हे आहे की त्यांच्यामध्ये कुठेतरी कीर्तनातून, कुठेतरी ज्ञानेश्वरीमधून, भगवद्गीतेमधून त्यांना काहीतरी उपदेश झालेला आहे बाबा की देवाकडे फक्त प्रेमच मागावं. पण जे अज्ञानी असणारा जीव आहे तर त्याच्या डोक्यात काहीतरी ह्या अपेक्षा असतात, तर त्यांना मात्र त्या अपेक्षा पूर्ण जर त्याला असं वाटत असेल की ह्या पूर्ण व्हाव्या तर त्यानं दीर्घकालीन त्याची भक्ती, त्याचं प्रेम, त्याची एक निष्ठता असावी, त्याला सुद्धा त्या गोष्टी मिळाल्याशिवाय राहत नाही. जरीही त्या संसारातल्या असल्या तरीही 100% मिळतात आणि परमार्थातल्या असल्या तरीही त्याला ते मिळतात. एवढं मात्र नक्की आहे की त्याला मोक्ष मात्र मिळणार नाही, हे निश्चित आहे. कारण अपेक्षारहित ज्यावेळेस कर्म होईल तुमचं त्यावेळेसच तुम्हाला मोक्ष आहे, मुक्ती आहे. बाकी तुम्हाला स्वर्ग मिळेल, बाकी तुम्हाला या जीवनातील भोग सुख मिळेल, पण मोक्ष मात्र मिळणार नाही. मोक्ष जर मिळायचा असेल तर मग पप्पू महाराजांनी जे सांगितलं, अपेक्षारहित फक्त परमात्म्याकडे प्रेम मागा, नक्कीच तुम्हाला जी मुक्ती आहे, जे सॅटिस्फॅक्शन आहे, जे समाधान आहे, जी आत्मोन्नती, ती लाभल्याशिवाय राहणार नाही. आणि मला तरी वाटतं उमेश महाराजांनी जे सांगितलेलं आहे की तुमचा प्रयत्न हा खरोखर मुक्तीसाठी असावा, अपेक्षारहित प्रेमवृत्ती तुमची असावी, तो परमात्मा तुम्हाला प्रत्येक गोष्ट म्हणजे जगातील सर्वश्रेष्ठ गोष्ट मोक्ष प्रदान केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे आज एक साधक बाधक चर्चा चालू आहे. साधक बाधक चर्चेमध्ये महाराज मी असे काही लोक पाहिले की जसं की बालाजी सारखे देवस्थान आहे माऊली, त्या बालाजी सारख्या देवस्थानामध्ये जातात आणि त्या देवाला आपल्या बिझनेस मधला भागीदार बनवतात. म्हणजे त्यांचं बी एक वर्ग असा आहे, तुम्ही आता जसं सांगितलं दोन वर्ग आहेत. एक वर्ग असा आहे की त्या वर्गामध्ये ते लोक एक अपेक्षापोटी देवापाशी जातात, पण जर अपेक्षा नसेल आणि ते जर देवापाशी नाही गेले तर ते ऑन मार्गाला जाणार, कुठेतरी भरकटणार. पण चला, त्यांची बी एक मार्ग ठीक आहे, बालाजी सारखे देवस्थानात जातात, स्वच्छ मनाने जातात, त्या देवाला एक भागीदार बनवतात. जर मला वार्षिक 1 लाख रुपये जर उत्पन्न असेल माझं तर त्याच्यामधला 10% म्हणजे 10,000 रुपये मी देवासाठी देईन. पण ते जोपर्यंत 1 लाख रुपये तोपर्यंत सोपं वाटतं, पण तेच जर 1 कोटीमध्ये गेलं तर द्यायला अवघड वाटतं. पण काही काही इतके मोठ्या अंतकरणाचे असते, 1 कोटी जरी झालं वार्षिक उत्पन्न तर त्याच्यातले 1 लाख रुपये देतात. पण भाव आहे, देवावर भाव आहे, जातात इकडं तिकडं न हे होतात, तिथं जातात बालाजीच्या नतमस्तक होतात आणि तिथं दान करतात, गोरगरिबाला दान करतात, बालाजीला दान करतात, सगळं काय करतात. असा काही वर्ग आहे आणि तो वर्ग बी इकडे येणं हे गरजेचं आहे. जो भरकटलेला वर्ग आहे तो येणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे महाराज तुम्ही सांगितलं ते असा काही वर्ग आहे तो अंतःकरणातून त्यांची काहीच इच्छा नाहीये, त्यांची इच्छा फक्त एक आहे, दुसरी मागणीच नाही, एकच मागणी आहे, देवा मला दुसरं काहीच नको, फक्त तुझ्या चरणात माझं हे पाहिजे, मला तुझ्या समोर तुझी मूर्त आणि मी माझं नतमस्तक तुझ्या चरणावर, एवढ्या दोन गोष्टी मागणारे काही वर्ग आहे. ह्यो सुद्धा वर्ग तुम्हाला सांगतो, महाराजांनी सांगितलं 5%, पण तो इतका अंतःकरणातून आहे. आज जे अध्यात्म जिवंत आहे ना महाराज, तो या 5% जिवंत आहे.
नाही, तुम्ही ते सुरुवातीला प्रश्न काय होता की सामान्य लोक ज्यावेळेस पर अध्यात्मात येतात, परमार्थात येतात, तर तो काहीतरी उद्देश घेऊन येतात.
हा हो हो
पण उद्देश जर चुकीचा असेल तर म्हणून ते नैराश्यामध्ये जातात. मग त्यांचं अध्यात्म सुटतं. नाही बा, माझ्या इच्छा पूर्ण झाल्या नाही, अपेक्षा पूर्ण झाल्या नाही.
येस.
मग परमार्थात येताना ज्या तुमच्या अपेक्षा आहेत, इच्छा आहेत, ते घेऊन नाही यायला पाहिजे पहिले.
पण आमचं बी म्हणणं असं आहे की बुवा कोणत्या बी मार्गाने या, कोणत्या बी मार्गाने या, पण अध्यात्मामध्ये या.
तुम्हाला चुकीच्या नसाव्यात फक्त. आता मला सांगा, माझी समज आता अपेक्षा आहे किंवा येण्याची जी इच्छा आहे परमार्थामध्ये, जर भगवंताला मला मागायचं की शेजारच्याचं नुकसान होऊ दे, त्याचं घर पडू दे, हे जमणार आहे का? नाही ना, ही अपेक्षा चुकी आहे ना. देवाकडे काय मागायला दुसऱ्याचं नुकसान व्हावं, म्हणजे ही येणं चुकीचं आहे ना, ही अपेक्षा नाही.
म्हणजे तुमचं साधारण म्हणणं हेची दान दे गाव देवा तुझा विसर न गुण गाईल आवडी, याची माझी तुझा विसर पडू नाहीये तुझ्या.
नाही नाही, आता मग माऊलीने पसायदानामध्ये काय सांगितलंय, पूर्ण विश्वासाठी मागवले, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
तसं ती अपेक्षा घेऊन यावं आणि तुमचं हित व्हावं नाही होण्यासाठी यावं, लोकांचं नुकसान होण्यासाठी नाही यावं. हित कशात आहे तुमचं? हित ते करावे देवाचे चिंतन, मग ते त्याच्यात हित आहे तुमच्या. एक तर काय आहे, भौतिक गोष्टी ज्या भोगवस्तू प्रदान करणाऱ्या गोष्टी त्यात सुखच नाही, भोगामध्ये सुख नाही. त्यामुळं म्हणजे अध्यात्म तुम्ही लक्षात घेतलं ना, अध्यात्मात आल्यानंतर, अध्यात्माचं चिंतन केल्यानंतर जर एक गोष्ट लक्षात घेतली तर खरं सुख त्याच्यात नाहीच आहे. तुमच्या वस्तू भोगामध्ये सुख नाहीये. म्हणून अध्यात्म हा विषय संतांनी सांगितलेला आहे. इथं सुख आहे. कुठं सुख आहे? त्याच्या चरणाजवळ सुख आहे.
वा,
हा हा महत्त्वाचा भाग आहे.
खूप छान मुलाखत.
खूपच छान. आज आमचे दोन मित्र, अतिशय प्रेमळ मित्र, एक उमेश दादा सोलाट, हरिभक्त पारायण, भविष्यामध्ये खूप भविष्य त्यांचं गोड आणि अतिशय मोठं विचारवंत असे उमेश महाराज आणि आमचे परम मित्र, आमचे हृदयस्थान योगेश महाराज गायके. खूपच छान साधक बाधक असे आपलं एक काही नाही बसलो होतो आणि त्याच्यामध्ये साधक बाधक असे विचार मांडण्याची प्रयत्न केला आणि त्यांनी मला काही पडलेले प्रश्न होते, त्या प्रश्नाचं अतिशय चांगलं उत्तम असं उत्तर दिलं. माऊली, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर आलात, तुम्ही दोघं पण आलात आणि आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही असे चांगले असे उत्तर दिले, त्याबद्दल माऊली स्वयं पंढरीश पांडुरंग तुमच्या छोट्या मोठे जे स्वप्न असतील ते निश्चित पूर्ण करो एवढी सदिच्छा देतो. तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो. इथंच थांबतो.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण माऊली, माऊली रामकृष्ण.